संत नामदेव मराठी निबंध. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आकाशातील तेजस्वी तारे, वारकरी संप्रदायाचे आग आणि ज्ञानेश्वर तुकाराम सारख्या महान संतांचे पूर्वज्ञ ते संत नामदेव. भक्तीचा अमृत मंत्र सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणारा, जातीभेदांच्या भिंती पाडून समतेचे संदेश देणारा हा महान संत होता. त्याची अभंग रचना, कीर्तने आणि समाज प्रबोधन हेच खरे त्याचे व्यक्तिमत्व ठरते. संत नामदेव यांचा जन्म इसवी सन 1270च्या सुमारास सध्याच्या महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नरसी बामणी या गावी झाला. त्यांचे वडील दामा शेट्टी हे शिंपी व्यवसाय करत असत. त्यांच्या आईचे नाव गोमाबाई असे होते. लहानपणापासूनच नामदेवांचे मन ईश्वर भक्तीकडे ओढले होते. घरातील पारंपरिक व्यवसायापेक्षा त्यांना विठ्ठल भक्तीच्या रमणामात वाटत असे. नामदेवावर झालेल्या एका घटनेने त्यांच्या जीवनाला एक नवी दिशा मिळवली. सांगितले जाते की एकदा त्यांच्या वडिलांनी त्यांना एका ग्राहकासाठी पागोटे शिवून देण्यास सांगितले, पण नामदेव ते काम विसरून कीर्तन करत बसले. जेव्हा वडिलांनी त्यांना कामाची आठवण दिली तेव्हा नामदेवांनी म्हटले, विठ्ठलानेच ते पागोटे शिवून दिले आहे. आश्चर्याने भरून पागोटे बघितले तर ते खरोखरच शिवले होते. या चमत्कारामुळे सगळ्यांचीच नामदेवावरील श्रद्धा दूर झाली आणि ते पूर्णपणे विठ्ठल भक्तीत रममाण झाले. संत नामदेव यांचे संत ज्ञानेश्वर यांच्याशी अतूट स्नेहसंबंध होते. ते संत ज्ञानेश्वरांना ज्ञानदेव म्हणून संबोधतात. आळंदी येथे ज्ञानेश्वरांशी झालेली भेट हा त्यांच्या आध्यात्मिक जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा होता. या दोघांमधील संवाद आणि फिलॉसॉफिकल चर्चा यांनी दोघांमधील भक्तिमार्गाला एक नवीन चालना मिळाली. नामदेवांनी ज्ञानेश्वराच्या समाधीच्या वेळी खूप मोठे योगदान दिले. संत ज्ञानदेव हे निष्काम भक्ती मार्गाचे एक महान प्रतीक होते. त्यांनी सगुण भक्तीचा पुरस्कार केला आणि विठ्ठलाच्या नामस्मरणाचा महिमा गायला. त्यांची भक्ती ही केवळ ईश्वरापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग नव्हता, तर ती एक सामाजिक क्रांती होती. त्यांनी जोरदार शब्दात जातीभेद, वर्णभेद आणि कर्मकांडाचा निषेध केला. त्यांनी प्रतिपादित केले की ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी जन्म किंवा व्यवसाय अडचण होऊ शकत नाही. केवळ निष्ठावान भक्तीच पुरेशी आहे. जाती पुसू नका, पुसा भावाची खूण, असे ते म्हणत. संत नामदेव हे मराठी आणि हिंदी भाषेतील एक उत्तम लेखक होते. त्यांनी अभंग, कीर्तन, आरत्या या विविध साहित्य प्रकारात लिखाण केले. त्यांची रचना ज्ञानदेव गाथा या नावाने ओळखली जाते. त्यांनी आपल्या सध्या पण ठसठशीत भाषेतून गूढ आध्यात्मिक तत्वे सामान्य माणसांपर्यंत पोहोचली. ते उत्तर भारतातही भ्रमण करत आणि तेथेही त्यांनी भक्तीचा मंत्र पसरवला. पंजाबी साहित्यातही त्यांचे योगदान लक्षणीय आहे. असे मानले जाते की संत नामदेव यांनी इसवी सन 1350च्या सुमारास पंढरपूर येथे समाधी घेतली. पंढरपूर हेच त्यांचे कर्मक्षेत्र आणि शेवटी निवासस्थान होते. संत ज्ञानदेव यांनी ठेवलेला भक्तिमार्गाचा वारसा खूप मोठा आहे. ते वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे स्तंभ मानले जातात. दरवर्षी लाखो वारकरी पंढरपूरला येतात आणि त्यांच्या गावून पालथी घालतात. तेव्हा नामदेवांची परंपरा चालू राहते असे वाटते. त्यांनी शिकवलेली मानवता, समता आणि भक्ती ही कलाच्या पारावर ओलांडून आजही तितकीच प्रासंगिक आहे. संत नामदेव हे केवळ एक संत नव्हते, तर एक समाजसुधारक, कवी आणि मानवतावादी विचारवंत होते. हरीचे नाम घेतली आनंद वाढे चित्ती या त्यांच्या ओळीप्रमाणे त्यांनी समाजाला आनंदाचा मार्ग दाखवला. महाराष्ट्र आणि भारताच्या आध्यात्मिक इतिहासात नामदेवाचे नाव अमर आहे. जय जय रामकृष्ण हरी. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.